नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरजेतील तरुणाकडून पिस्तूल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. मिरजेतील जनावरांच्या बाजाराजवळ पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या जावेद जाकीर शेख, वयवर्ष 30, राहणार हदगाव नगर, मिरज याला स्थानिक गुन्हे विभागाकडून अटक करण्यात आली असून त्याच्याकडे असलेली देशी बनावटीचे 50,000चे पिस्तूल व दोन जिवंत काडतूस असं पोलिसांनी जप्त केलंय. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडील सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक बाजारात राऊंड मारत असताना पोलिसांना मिरजेतील जनावर बाजारात एक जण पिस्तूल विक्री करण्यासाठी येणार असल्याची ठोस माहिती मिळाली. त्यानुसार पथकांनी सापळा रचला. थोड्याच वेळात आरोपी जनावरांच्या बाजाराच्या जवळ येऊन थांबला. त्याची हालचाल संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्याला लगेच ताब्यात घेतले. चौकशीत त्यानं स्वतःचं जावेद शेख असं नाव सांगितले. त्याची कसून चौकशी केली असता कमरेला अडकवलेले देशी बनावटीचे पिस्तूल मॅगझिनचं आढळले. त्यासोबत दोन जिवंत काडतूस असं देखील आढळून आले. त्याच्याकडे पिस्तूल बांधण्याचा परवाना देखील नव्हता. त्यामुळे त्याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस कर्मचारी अभिजित ठाणेकर यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन जावेद शेख याला गांधी चौक पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे तसेच अमोल ऐदाळे, सचिन धोत्रे, कुबेर खोत, अरुण पाटील, अनंत कुडाळकर, इम्रान मुल्ला, संकेत मगदूम, विनायक सुतार, सुनील जाधव, सुरेश थोरात, श्रीधर बागडे, विवेक साळुंखे, अजय पाटील यांच्या पथकानं केली आहे. पुढील तपास गांधी चौक पोलीस करतायत.